सुरू केल्या. लाडकी बहीण योजना केली. का केली? मी देखील गरिबी पाहिली आहे, माझ्या आईची तगमग पाहिली आहे, माझ्या पत्नीचा संसार मी पाहिला आहे, सर्वसामान्य कुटुंबाची काय ओढाताण होते मी पाहिलंय. आणि म्हणून मी आल्या आल्या मुख्यमंत्री झाल्या झाल्या लाडकी बहीण योजना सुरू करून टाकली. लाडक्या भावांना त्यांना नोकऱ्या नाही तर त्यांना प्रशिक्षण भत्ता तर द्या, ते केलं. लाडक्या शेतकऱ्यांच्या योजना केल्या, वयोश्री योजना केली, आपल्या कुठे ट्रेन भरून भरून आपल्या देवदर्शनाला गेल्या, अनेक योजना केल्या. तुम्हाला मी एवढंच सांगतो, या राज्यातल्या पात्र लाडक्या बहिणी ज्या आहेत त्यांची योजना कधीच बंद होणार नाही, कधीच बंद होणार नाही. कारण शेवटी आम्ही जे बोलतो ते करतो आणि करतो, पाहतो, बघतो, विकतो, इकडं आमच्याकडे नाही आहे. आला माणूस, त्याचा त्याचं काम, फोन लावणं ताबडतोब. मला वाटतं आतापर्यंतच्या इतिहासामध्ये फोन लावणे आणि सह्या करणे एवढा विक्रम कोणाचा नसेल झाला का हो प्रताप? आणि म्हणून मी कुठेही गेलो, राज्याच्या कानाकोपऱ्यात जातो, मी देशभरात जातो, कुठेही जातो, थोडा धावपळीमध्ये राजकारणामध्ये थोडासा विसावा हवासा वाटला की मी गावी जातो. गावी तुम्हाला माहीत नाही, मी खूप शेती केलेली आहे, कारण मी शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि गावी मला थोडं निवांत वाटतं. पण गावी गेल्या गेल्या इकडे बातम्या सुरू होतात, एकनाथ शिंदे नाराज, आता काहीतरी होणार. पण तिथल्या शेतात गेल्यानंतर मला ताजं तवानं वाटतं. मी खूप म्हणजे श्रीकांतनी खूप त्याच्यामध्ये इंटरेस्ट घेतलाय. पण आमच्या गावी कुठलंही झाड, कुठलंही फळ फूल नाही असं नाही. अगदी सफरचंदाची शेती पण केली आहे. सफरचंदाची शेती महाबळेश्वरला, स्ट्रॉबेरी तर होतेच.